हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. आज तुम्हाला गुड मॉर्निंग म्हणायला मोठ्या ताई आहेत. ताई
Hi hello, good morning.
हम्म, दोन नंबर ताई असतात रोज. मी आलोय काल रात्री कोल्हापूरला आणि आता सकाळचे काम चाललेलं आहे. इथलं रुटीन तुम्हाला आज शेअर करणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. इथे सकाळी आता वाजले, घड्याळ बंद पडलेलं आहे आणि इथे सात वाजले, सात साडेसात वाजलेलं आहे, आठ वाजले.
आठ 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 वाजता
सकाळी पाचला म्हणजे ताई उठल्यात. मी काय उठले नाही, मी रोज सहा वाजता उठतो, मी सहालाच उठलेलं आहे. ताई बघा, आशिष म्हणजे माझा मुलगा आशिष, सम्राट आणि लक्ष्मी लवकर जात्यात, त्यांच्यामुळं ताई लवकर उठून त्यांना आंघोळ चहा पाणी झालं, त्यांनी गेलेत कॉलेजला दोघी. आणि सम्राट गेलाय क्लासला आणि ताईचं काम चाललंय देवपूजा.
क्लासला.
सकाळी रोजचं पूजा आहे, पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवतो. आणि इकडे मी जा रेडी झालेलं आहे, चहा रोजचं आहे आपलं. चला मी चहा त्यांना तुम्ही आवरलोय, आवरूनच तुमच्याबरोबर बोलायला लागलोय आज. आणि चाललंय, थांबा गॅस बंद करतो. इकडे चाललंय बघा बाहेरचं काम. आई बसल्यात, अजून आंघोळ व्हायचं आहे त्यांचं. पण पवन पण तिकडे काय करायला लागल्या. आणि इकडे आमचं सृष्टीचं काम चाललंय, झाडू मारायचं, सगळ्यांचं एक एक काम चाललेलं आहे. हे आमचं आकाश. हाय, हा शबाश.
गुड मॉर्निंग.
आणि आपलं कमेंटमध्ये विचारतात तुमचे मुलं आणि सगळे कुठं आहेत, तुम्ही एवढंच आहे का, आणि हे कोण घरचेच का? हे सगळे आपले घरचेच आहेत. ते कोण कोण आहे तुम्हाला दुपारी सगळ्यांचं तुम्हाला सांगतो कोण कोण आहे.
मोठी फॅमिली आहे आमची.
नाही, त्यांचं कमेंट आहे की हे सगळे तुमचे घरचेच आहे का, कमेंट आहे.
घरचे
आणि माझी मुलं, माझे मिस्टर कुठं आहेत, हे सगळ्या कमेंटचं उत्तर द्यायचं आहे. तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत. पोरं गेले आता क्लासला, कॉलेजला.
सगळी आम्ही घरचीच आहे, बाहेरची कोण नाही.
आणि हे आहेत आपलं मोठे ताई म्हणजे माझे नणंद. आणि तिथं गावाकडं आहे ते दोन नंबरचे, तीन नंबरचे पण बघितलं असता तुम्ही, परवा तूर कापायला आले होते. आता हे सगळं आपलं
आमचं एकत्र कुटुंब आहे सगळं.
फॅमिली आहे. मग अजून अजून पोरं कोण कोण आहेत ते पण दाखवतो.
हम्म.
एकूण मिळून दहा बारा जास्तच आहेत.
होय होय,
असं मोठं फॅमिली आहे आमचं. आणि इथं पोरांची शाळा आहे, त्यामुळं ताई ते इकडं असतात.
पोरं इथंच आहे.
मी त्या ताईंच्या बरोबर तिथं गावाकडं शेतकरी आहेत, मी तिकडं असतोय, मिस्टर इथं असतात. चला त्यांचं पण तुम्हाला परिचय करून देतो नंतर. आता मी काम करतो, चला.
इकडं चाललंय सम्राटचा नाश्ता. क्लासला गेलेला, आता आलेला आहे. आता वाजले नऊ. नाश्ता करायला या सम्राट म्हणा की.
नाश्ता करायला.
वर बघ. तीन नंबर माझा मुलगा सम्राट. आशिष येतोय अकरा वाजता. सम्राट आहे आता नववीला, आशिष आहे अकरावीला, स्वप्नील आहे तेरावी, डिग्री डिग्रीला आहे तो. तो हॉस्टेलला बेळगावला आहे. सकाळचं सगळ्यांचं चाललेलं आहे. सम्राट आणि आशिष, लक्ष्मी, आकाश सगळेजण गेलेत आता शाळेला. शेवट राहिले आहे सृष्टी, म्हणजे दोन नंबरची ताई, ताईची मुलगी आहे. त्यांना तीन मुली आणि एकच मुलगा आहेत. तिथं गावाकडं आहे त्यांना. आणि इकडं तिला आवरा लागलो आहे. कपडे त्यांना घातलेले होते आणि ते पट्टा काय काय असतं ते सगळं घालायचं होतं. आई चालल्या चालल्यात. आईचं इकडं भाजी निवडायला लागल्यात. ताईचं पण आवरा लागल्या, त्यांनी गावात जाणार आहेत. एन सी सीला आहे ती. ते सगळं काय काय त्यांचं ड्रेस आहे ते सगळं घालायचं होतं, पिन तेन लावून. तसंच मी मला म्हटले सगळं तू घाला ती म्हटल्यावर इकडं घाला लागलं तिला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. पूर्ण व्हिडिओ बघा. आजचं सकाळचं रुटीन आहे. सृष्टी डबा बघा, आमची सृष्टी तयार झालेला आहे. ती एन सी सीला आहे. आज काय कार्यक्रम आहे होय, म्हणून सगळं आवरल्या ती मस्त सृष्टी. हे बघा आमचा एन सी सी कंटेंडर, बरोबर ना? सृष्टी दोन नंबर ताईची मुलगी, तीन नंबर मुलगी. बाय. बघा सृष्टी बाई चालल्या. ठीक आहे डोळ. तू कुठं चाललास रे बाबा? तू आवरून आवरले. ताई चालल्यात गावात आणि
गावात चाले.
पण चाललाय पवन पण. इकडे आमची आई बघा. इकडं मी आलोय दवाखान्यात. ह्याचं बरं नव्हतं त्यामुळं मी इकडं आलेलं होतं. त्यांना दवाखान्याला घेऊन आलेलं आहे. अचानक त्यांना पोटात दुखा लागलं आहे. हे बघा मिस्टरांना बरं नाही म्हणून आलं इकडं कोल्हापूरला. सलाईन लावलेला आहे. इथं बसलाय आशिष. आशिष घेऊन आलाय आपल्याला गाडीवर. बरं वाटतंय का? पोटात दुखा लागलाय त्यांना मुतखडाचा.
तर घरी आलेलो आहे आम्ही आणि चाललं इकडं संध्याकाळचं स्वयंपाकाची तयारी. लक्ष्मी इकडं भात तांदूळ निवडायला लागल्या, चुलीवर भात घालायचा आहे. आणि ह्याने इकडं गोळ्या घेऊन झोपलेला आहे. ताईंचं काम बाहेरचं बघा, आज संध्याकाळी पाणी येत, म्हणजे रोज संध्याकाळी पाणी येतंय एक दिवस आडानं. आणि आता ताईंचं चाललंय काम बघा काय बघा पाणी येतंय त्या दिवशी पोरांचं कपडे ते सगळं काढून धुवायला काढतात. पाणी त्यानं भरून झालेलं आहे आता. बघा पाईप लावलेला आहे. इकडं आमचं मंडळीचा चाललंय अभ्यास. काय हम्म, जा बघा पाणी सगळं भरून झालेलं आहे. लक्ष्मीचं काम चाललंय, स्वयंपाकची तयारी. चूल पेटवलेलं आहे, चुलीवर भात घालायला लागल्या.